आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, Lekhani Shastra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. तामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत शेख कदीर शेख दस्तगीर पत्रकार, राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे संग्रामपूर तालुका अध्यक्ष यांचे आमरण उपोषण. विशेष म्हणजे तालुक्यात गुटखा विक्री मोठ्या प्रमाणावर चालते. शासन आदेश जुगारून गुटखा वाहतूक करणारे ना अभयदान दिले जाते असे आरोप शेख कदीर पत्रकार यांनी प्रशासनावर लावले असून त्या ठिकाणी अवैध दारू विक्री, गुटखा विक्री, अवैध दारूचा व्यवसाय तसेच लॉटरी, इनलोड, फुलपाकडी, क्लबसारखे अवैध धंदे बंद करण्यासाठी राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे शेख कदीरभाई यांनी उपोषण मांडले आहे प्रशासनाच्या विरोधात आणि जोपर्यंत प्रशासन याची दखल घेत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतल्या जाणार नाही असे सुद्धा त्यांनी उपस्थित बांधवांना माहिती दिलेली आहे. आपण बघतच आहात की बुलढाणा जिल्ह्यामध्ये अवैध रेती उत्खनन, अवैध गुटखा विक्री, अवैध दारू या सर्व अवैध धंद्याचा ऊत आला असून आपण कितीही सामान्य नागरिकाने अर्ज केले, तक्रारी केल्या तरीही प्रशासनावर काही एक फरक पडताना दिसत नाहीये. परंतु संग्रामपूर तालुक्यातील अवैध धंदे बंद होण्यासाठी राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे संग्रामपूर तालुका अध्यक्ष शेख कदीरभाई यांनी विडा उचलला असून त्यांनी प्रशासनाला वेळोवेळी लेखी व तोंडी असे अर्ज सादर करूनही काही फरक पडला नाही. परिणामी त्यांनी अन्नत्याग उपोषणाचा मंडप त्या ठिकाणी ठोकलेला आहे आणि सदर मंडपाला राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय भीमराव पाटील आणि महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष माननीय लियाकत खान सफदर खान यांनी भेट दिली आहे. पाहूया आपण त्यांच्या भेटीची एक झलक. काय म्हणतात आपले राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय भीमराव पाटील.
राष्ट्रीय स्वतंत्रकार पत्रकार संघाचे आमचे तालुका अध्यक्ष, संग्रामपूरचे तालुका अध्यक्ष शेख कदीर शेख दस्तगीर यांनी गेल्या काही दिवसाआधी संग्रामपूर ठाणेदाराला कळवलं होतं की आपल्या क्षेत्रांतर्गत अनेक प्रकारचे अवैध धंदे चाललेले आहेत, जसे की तितली असेल, वरली असेल, मटका असेल, अवैध दारू असेल, निवेदन देऊन त्यांनी रीतसर त्यांना सगळं कळवलं होतं. आणि या सगळ्या अवैध धंद्याला तुम्ही जर बंद करत नसाल ताबडतोब, कारण हे अवैध धंदे युवकांच्यासाठी घातक असतात, समाजासाठी घातक असतात आणि म्हणून असे अवैध धंदे बंद व्हावेत शेख कदीर यांनी सांगितलं. परंतु दहा बारा दिवसाचा कालावधी गेल्यानंतरसुद्धा ठाणेदार कारवाई करत नाही असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा दिलेल्या आजच्या चार सात दोन हजार चोवीसच्या तारखेला आमचे तालुका अध्यक्ष शेख कदीर या ठिकाणी आमरण उपोषणाला संग्रामपूर पोलीस स्टेशनच्या समोर बसलेले आहेत. आता प्रश्न या ठिकाणी असा उभा राहतो की एकडे एकीकडे महाराष्ट्रामध्ये अधिवेशन चाललेलं असताना गृह खातं एवढं मस्तावलं का की एखादा पत्रकार या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसतोय आणि ते कशासाठी, तर समाजातले अवैध धंदे बंद व्हावे. मग असं सगळं असताना सुद्धा साधी दखलसुद्धा जर घेतल्या जात नसेल तर याचा विचार स्वतंत्र पत्रकार संघटनेचा प्रदेश अध्यक्ष म्हणून आम्ही घेऊ. आणि हे आंदोलन, या आंदोलनात चांगला पाठिंबा मिळतोय. अनेक राजकीय पक्ष, अनेक संघटना, इथं बसलेले आमचे माजी सैनिक तालुका संघटनेचे अध्यक्ष अरुण भाऊ निंबोडकर असतील, अनेक समाजातल्या संघटना अनेक पक्ष याला पाठिंबा देत आहेत. आणि हा वाढता पाठिंबा लक्षात घेता आम्ही कदीर भाऊंच्या पाठीशी आहोत आणि हे आमर आमरण उपोषण अशाच पद्धतीने सुरू राहील. सन्मानजनक याला ज्या दिवशी आम्हाला वाटेल की या गृह खात्याच्या या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सन्मानपूर्वक, सन्मान काय तर अवैध धंदे बंद होत आहेत, अवैध धंदे करणाऱ्यांना कारवाई होते, अशा स्वरूपाचं जेव्हा आमच्या निदर्शन असेल तेव्हा आम्हाला विचार करता येईल. परंतु अशा गंभीर प्रश्नावरती संग्रामपूर पोलीस स्टेशन मात्र शांत बसलेलं आहे. याच्यावरती प्रश्नचिन्ह उभं राहून संबंधित जिल्हा पोलीस अधिकारी यांनी मात्र याची दखल घ्यावी एवढं बोलेल आणि या ठिकाणी थांबेल. ठीक आहे रे.